हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. हो, खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती शानवीचा व्हिडिओ येत आहे. नक्की पहा हा व्हिडिओ. एकमेकांचा प्रेम व्यक्त करण्याचा, पहिल्यांदा प्रेम व्यक्त करत असतानाचा हा सीन आहे. नक्की पहा त्यांची भावना, त्यांचे फिलिंग्स आणि त्यांचा आनंद, हॅपीनेस सगळं काही या गोष्टीमध्ये आहे. तुम्ही पण फील करता का? तुम्हाला पण पहिल्यांदा प्रेम झाल्यानंतर ना तुम्हालाही असं काहीतरी फील झालं का? हो, तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि पाहूया शानवीचा सुंदर रोमॅन्टिक असा व्हिडिओ.
तू ही मेरा मेरा चोर रे, दिल पे चले ना कोई जोर रे, हाँ दिल पे चले ना कोई जोर रे, ओ खींचा चला जाए तेरी ओर रे.
ਹੋਰ ਦੱਸ ਕਿੰਨੀਆਂ ਤਾਰੀਫਾਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਤੈਨੂੰ, ਹੋਰ ਦੱਸ ਕਿੰਨੀਆਂ ਤਾਰੀਫਾਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਤੈਨੂੰ, ਹੋਰ ਦੱਸ ਕਿੰਨੀਆਂ ਤਾਰੀਫਾਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਤੈਨੂੰ, ਹੋਰ ਦੱਸ ਕਿੰਨੀਆਂ ਤਾਰੀਫਾਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਤੈਨੂੰ। ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਪਲ ਚੈਨ ਨਾ ਆਵੇ, ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਪਲ ਚੈਨ ਨਾ ਆਵੇ, ਸਜਣਾ ਤੇਰੇ ਬਿਨਾਂ, ਸਜਣਾ ਤੇਰੇ ਬਿਨਾਂ।
कैसा पल पल में जाए फिसल, जाके भी पकड़ पाऊं ना, मिलके जुदा होना पाएगा दिल, दिल को मैं समझ पाऊं ना, समझ पाऊं ना, समझ पाऊं ना।
ਨਖਰੇ ਕਿਉਂ ਕਰਦੀ ਏ, ਮੈਨੂੰ ਜੱਜਦਾ ਨਹੀਂ, ਕਿੰਨਾ ਸਵਾਲ ਕਰਦੀ ਏ, ਨਾ ਮੈਂ ਸੁਣਦਾ ਨਹੀਂ।
धीरे धीरे मेरा तो धीरे धीरे जिया तो धीरे धीरे बालों में सोए धीरे धीरे बेगाना धीरे धीरे अपना सा धीरे धीरे मांगेंगे सोए। ये मौसम की बारिश ये।
तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? हो, तर तुमच्या पहिल्या प्रेमाची कबुली तुम्ही तुमचा आनंद कसा व्यक्त केला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन चॅनलच्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवरती, म्हणजेच Siya Marathi Entertainmentमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नवीन असाल तर चटकन पटकन सबस्क्राईब मात्र करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहील. चला तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर.